Anu's recipe Marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुक्क मटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी इथं एक किलो मटण स्वच्छ धुवून त्याला एक तास हळद मीठ लावून मुरण्यासाठी ठेवलं होतं. आता आपण ते शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर कुकर तापण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत. कांदा छान आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. मध्यम गॅसवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कांद्याला छान गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये मुरत ठेवलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. एक तास तरी मुरत ठेवायचं आहे त्याला, म्हणजे चव छान येते मटणाला आणि त्याला पाणी सुटतं अंगचं मीठ लावून ठेवल्यामुळे. आणि जर तुम्हाला उकड काढायची असेल तर हळद मीठ लावलेलं लावून ठेवलेलंच छान लागतं उकड खायला. हळद मीठ लावून त्याला शिजवून घेतलं की त्याला चव छान येते. त्यामुळे आधी हळद मीठच लावून ठेवायचं एक तास मुरण्यासाठी. आता आपल्याला मटणही तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. सगळ्या फोडी परतल्या गेल्या पाहिजेत तेलामध्ये. लहान मुलांना खाण्यासाठी जर तुम्ही मिठातलं काढत असाल उकड तर ही हळद मीठ लावून आपण ठेवलं की आणि शिजवून घेतलं की त्याला चव छान येते. आता आपण यावर एक झाकण ठेवून यावर पाणी घालून घ्यायचं आहे ताटामध्ये. त्यासाठी इथं मी एक ताट ठेवलेलं आहे. ताटामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. वर वर पाणी ओतल्यामुळे आपलं खाली कुकरला मटण लागत नाही. तुम्ही बघू शकता झाकून ठेवल्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. अंगच्याच पाण्यामध्ये एक पंचवीस टक्के याला शिजवून घ्यायचं आहे. मगच वरून पाणी घालायचं. मी अजून पाणी घातलेलं नाही. आता मी वरचं ताटातलं पाणी ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला याचा रस्सा बनवायचा असेल, किती किती रस्सा बनवायचा आहे या पद त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. मला जेवढा बनवायचा आहे तेवढं मी पाणी ओतून घेतलेलं आहे यामध्ये.
यापासून जो मटणाचा मिठाचं पाणी होणार आहे त्याचं आपण तिखट रस्सा बनवणार आहोत. मी अजून थोडं पाणी घालत आहे आणि याला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी यायला लागली की याला झाकण लावून याच्या एक चार शिट्ट्या करून घ्यायच्या. चार शिट्ट्यामध्ये मटण छान शिजलं जातं. आता आपण मसाला तयार करूयात. त्यासाठी इथं चार काळी मिरी मिरीचे दाणे, चार पाच लवंगा, चार पाच दालचिनीचे तुकडे, दोन मोठे चमचे तीळ आणि एक चमचा जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त करपवायचं नाही त्याला. चटचट वाजायला लागले की काढून घ्यायचे लगेच. आणि वाटणासाठी आपण इथं भाजून घेणार आहोत कांदे, टोमॅटो. त्यासाठी इथं मी कांदे, दोन टोमॅटो, अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलं होतं गॅसवरती. आता आपण सुके मसाले वाटून घेतलेले आहेत. आपण आता आता भाजून घेतलेले कांदे त्यावरचे टरफल वगैरे काढून ते असेच घालायचे आहेत, कारण आपण ते भाजून घेतलेले आहेत गॅसवर. चार कांदे, दोन टोमॅटो, चार मध्यम आकाराचे कांदे वापरलेले आहेत मी, दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, अर्धी वाटी खोबरं सुद्धा भाजून घेतलेलं आहे गॅसवरती. असंच भाजून घेतलेलं आहे, त्यात त्याला काही तेल वगैरे वापरलेलं नाही मी. आणि आलं लसणाची पेस्ट मी वेगळ्या बारक्या भांड्यामध्ये आधीच वाटून घेतलेली होती, तुम्ही बघू शकता. ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं मी मिक्सरला वाटून घेतलं होतं बारीक, ते आपल्याला याच मसाल्यामध्ये टाकायचं आहे. आणि वरून आता आपल्याला हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली होती. मूठभर कोथिंबीर घालायची आणि याचं एक बारीक वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पाणी घालायचं वरून आणि याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, म्हणजे आपला मसाला पातळ होईल जास्त पाण्याने. आपला मसाला वाटून तयार आहे. आता आपण मटण शिजलंय का बघूयात. मी मटणाच्या फोडी बाजूला करून घेतलेल्या आहेत रश्श्यामधून. मटण आपलं छान शिजलेलं आहे चार शिट्ट्यांमध्ये. आता आपण भाजी बनवायला घेऊयात मटणाची. त्यासाठी इथं गॅसवर कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल जरा बेतानच वापरायचं, कारण आपण मटण शिजवताना सुद्धा तेल घातलेलं होतं फोडणीला.
मसाला भाजण्या इतपतच तेल घालायचं आहे आपल्याला. आता आपण जो मसाला वाटून घेतला होता त्यामधला चार चमचे मसाला मी इथं वापरलेला आहे. बाकीचा मसाला मी रश्श्यासाठी वापरणार आहे. मसाला आपला छान भाजून झालेला आहे मंद गॅसवर, त्याला तेल सुटलेलं आहे कढईने. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा धनेपूड, एक मोठा चमचा गरम मसाला पावडर घालून तेलामध्ये छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. आता इथं तीन चमचे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमचं घरचं तिखट किती तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. ते सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत छान तेलामध्ये. कडेने त्याला तेल सुटलं पाहिजे. आता आपण जे मिठाचं पाणी आहे मटण शिजलेलं त्यामधलं एक पळी पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे मसाले आपले खाली कढईला करपणार नाही, चिकटणार नाहीत. मसाला मसाला जळला जात नाही पाणी घातल्यामुळे आणि एकसारखा परतला जातो. तुम्ही बघू शकता तर गॅस आपला मंद आहे. यावर एक झाकण ठेवून असंच ठेवायचं म्हणजे तरी छान सुटते. तुम्ही बघू शकता पाच मिनिटा पाच मिनिटं असंच ठेवल्यानंतर त्याला तरी छान सुटलेले आहे. मसाला आपला छान भाजलेला आहे. आता आपण ज्या मटणाच्या फोडी काढून घेतल्या होत्या ते यामध्ये घालून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये आणि छान परतून घ्यायचं त्याला खाली वर करून. मसाला सगळ्या फोडींना लागला पाहिजे. तेल मी तर अजिबात जास्त वापरलेलं नाही, कमी तेलामध्येच आपण ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता वरून मीठ घालण्याची आवश्यकता नाही, कारण आपण आधी मुर मुरायला ठेवण्यासाठी ठेवताना आपण त्याला हळद मीठ लावून ठेवलं होतं मटण, त्यामुळे अजून एक पळी ते पाणी घालून घ्यायचं आहे मिठाचं आणि वरती झाकण ठेवून याला एक दहा मिनिटं असंच ठेवायचं. तुम्ही बघू शकता त्याला तरी छान सुटलेले आहे. आपलं मीठ मटण बनवून तयार आहे, सुक्कं मटण. हे तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, एकदम भारी होतं. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.